नमस्कार, श्री स्वामी समर्थ. आपला आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. तर खूप दिवसांनी आम्ही गाडीनं न जाता ट्रेननी जाणार होतो आणि आम्ही कुठे चाललोय, कशासाठी चाललोय हे तुम्हाला पुढे ब्लॉगमध्ये समजेलच. तर रस्ता खूप खराब होता. आम्ही रिक्षातून निघालो आणि रिक्षापासून स्टेशन आम्हाला 5 मिनिटावरती आहे, म्हणजे आसनगावला. आणि मग खूप उशीर झाला होता. आम्हाला वाटलं ट्रेन येऊन थांबली, भेटते की नाही भेटते, त्याच्यामुळे एकदम पळत आम्ही आलो. मग त्यांनी पटकन तिकीट काढायला गेले, मी तोपर्यंत थांबली होती. मग आम्ही इथे स्टेशनला येऊन थांबलो. ट्रेन काही आली नव्हती कारण लेट झाली होती ती, कारण एक फास्ट ट्रेन जाणार होती, त्याच्यामुळं 5-10 मिनिटं ती ट्रेन लेटच झाली. आणि मग ही अगोदर फास्ट ट्रेन तिथून गेली आणि त्याच रूटवरती CST ला जाणारी ट्रेन येणार होती. तर आम्हाला दादरला जायचं होतं. खूप दिवसांपासून चाललं होतं, पण पाऊस होता भरपूर आणि ड्युटी आणि बाकीच्या सगळ्या गोष्टी मॅनेज करून काय जमतच नव्हतं जायला. आणि फायनली ट्रेन आली आणि ट्रेननं जायचं म्हणजे मुंबई तुम्हाला तर माहीतच आहे सगळ्यांना का किती गर्दी असते तिथं. आणि मुंबईला दादरला त्या साईडला तर खूपच गर्दी असते, ठाणा म्हणजे सगळीकडंच कायमच, सुट्टी असू दे किंवा नसू दे, खूप गर्दी असते. आणि आम्ही मग 1.5 तासानंतर फास्ट ट्रेन होती, आम्ही 1.5 तासामध्ये आम्ही दादरला पोहोचलो. आणि आम्ही आता इथं चालत निघालो होतो. खूप ऊन होतं त्या दिवशी आणि दादरच्या स्टेशनवरून उतरल्या उतरल्या लगेच हे फुल मार्केट लागतं. आणि तुम्हाला सांगते, माझ्या आयुष्यातला सगळ्यात आनंद देणारी एखादी गोष्ट कोणती असेल तर जिथं अशी खूप जास्त मी फुलं बघते ती देवींची सजावट, मुखवटे असू दे किंवा देवीला सजवायचं असू दे, म्हणजे माझ्या लाईफमध्ये मला सोन्यापेक्षा सुद्धा जास्त महत्व या गोष्टींना आहे पहिल्यापासूनच. आता मी आता युट्यूब चालू केलं पण खूप आधीपासून मला ह्या गोष्टींचं खूप जास्त आकर्षण आहे. आणि आज त्यातलीच एक गोष्ट खूप अशी माझा हट्ट म्हणजे याच गोष्टींसाठी असतो खरं तर, सोन्यापेक्षा सुद्धा. आणि मग आम्ही पोहोचलो, आम्हाला निघायला उशीरच झाला होता आणि आम्ही गाडी घेऊन आलो असतो तर आम्हाला अजून म्हणजे खूप रात्र झाली असती रिटर्न यायला वगैरे, आणि खूप गर्दी असते, ट्राफिक असतं, त्याच्यामुळे म्हटलं नको गाडी घ्यायला, आम्ही ट्रेननं चालू होतो. मग छानच आम्ही अगोदर पेटपूजा करून घेतली आणि त्याच्यानंतर आम्ही सगळं म्हणजे मार्केट असं लागूनच आहे पूर्ण रस्त्याला, त्या कीर्तिकर मार्केटमध्ये आम्ही आलो होतो. आणि आम्हाला एका दुकानात जायचं होतं. आम्ही फर्स्ट टाइमच त्या दुकानात जाणार होतो कारण मला देवींचे मुखवटे घ्यायचे होते, कारण आता नवरात्री आली आहे, मार्गशीर्ष पण येईल, तर त्याच्यासाठी मला मुखवटे खूप दिवसांपासून चाललं होतं. तर मग म्हटलं चला जाऊया. तर आम्ही आलो होतो दादरला आणि भरपूर खरेदी करण्यासाठी म्हणजे फक्त पैसेच सोबत पाहिजेत आणि रिझनेबल रेटमध्ये, खूप जास्त महाग नाही, पण शेवटी भरपूर खरेदी करायची असेल ना तर तुम्ही नक्की दादरच्या मार्केटला किंवा CST ला यायला हरकत नाही. तर आम्ही फायनली विचारत विचारत 3-4 ठिकाणी विचारलं आणि हे थोडंसं आतमध्येच दुकान आहे जे की बाप्पा मोरया शॉप, इथे देवांचं पूर्ण साहित्य, मुखवटे सगळं जे तुम्हाला देवपूजेसाठी पाहिजे असेल ते सगळंच्या सगळं या दुकानात मिळतं. म्हणजे रिटेल पण आहे आणि होलसेल पण आहे. खूप छान असं हे शॉप आहे. आणि मला कसं असतं, दोन पैसे जास्त गेले तरी पण चालेल, पण मला वस्तू पहिल्यापासून प्रत्येक वस्तूमध्येच मला वस्तू अशी चांगली पाहिजे, टिकाऊदार अशी पाहिजे असते. त्याच्यामुळे मी दोन पैसे इकडं तिकडं, कारण जेवढी कमी प्राइस असते तेवढ्या वस्तूची गॅरंटी पण नसते. आणि इथले मी मुखवटे बघितले होते, मला इतके छान वाटले. आणि कोणत्याही प्रकारचा म्हणजे खूप साऱ्या प्रकारचे मुखवटे यांच्याजवळ आहेत. बघा इतकं छान फिनिशिंग काम, हँडमेड सगळं काम आहे हे आणि इतकं सुंदर. आता इथे बघा तुळजापूरच्या भवानी आईचा आणि कोल्हापूरच्या महालक्ष्मी अंबाबाईचा मुखवटा आहे. परत अजून बाकीचे पण म्हणजे प्रकार देवीचाच, पण मुखवटे वेगळ्या वेगळ्या साच्यामध्ये वेगळ्या वेगळ्या रूपामध्ये अशा. आणि हे बघा इतकं सुंदर म्हणजे बघतच राहावं. खरं तर तुम्हाला सांगते, मला असं झालं होतं की हे सगळे मुखवटे घ्यावे की काय, पण शेवटी प्राइस पण आहे तशी, म्हणजे 1700, 1600, 2100. आता एक्झॅक्ट मी घेतले त्याची प्राइस मला माहिती नाहीये, त्याच्यामुळे मी नाही तुम्हाला पण असे रेट होते जे की आपल्या नॉर्मल लोकांना महागच वाटतं. आणि इथे बघा खूप जास्त छान असं पैठणी कापडामध्ये पण समईचे आसन असू दे किंवा आपलं नैवेद्याचं आसन असू दे, इतकं छान. आता हा मुखवटा आहे बघा इतका सुंदर, तर हा एवढा महाग नाही वाटला 400 रुपयाला. आणि सगळ्यात महत्वाचं इथे बघा हा अखंड दिवा आहे, जे की माझ्या डोक्यात पण नव्हतं, आम्हाला हे घ्यायचं पण नव्हतं, पण आमच्या साहेबांना कुठून दिसलं आणि त्याच्यामध्ये ही स्मॉल साईज आहे, तर त्यांना आवडलं आणि त्यांनी तेही घेतलं.
नमस्कार, आज आपण इथे दादर वेस्टला आलेलो आहोत, तर कीर्तिकर मार्केट येथे बाप्पा मोरया या शॉपमध्ये. तर या शॉपचे ओनर हे दादा आपले आहेत इथे. तर त्यांच्याकडून आपण या शॉपबद्दल इथे खूप छान छान भरपूर अशा देवाला देवपूजेसाठी किंवा आता नवरात्री येते, नवरात्रीसाठी जे देवींचे मुकुट आहेत, साड्या आहेत, स्वामींच्या मूर्त्या आहेत, दिवे भरपूर असं आणि समया वगैरे खूप छान आहे. तर ते दादा आपण त्यांच्याकडूनच आपण त्यांच्या शॉपची माहिती घेऊया. तर दादा तुम्ही जरा सांगा तुमच्याकडं काय आणि मुकुट वगैरे मी भरपूर असं साहित्य इथे घेतलेलं आहे, तर तुम्ही अजून जरा माहिती सांगा आम्हाला.
आपला म्हणजे प्रत्येक सणांसाठी आपल्याकडे काहीतरी स्पेशल आणि खास मिळेल. जसं गणपती, नवरात्री, दिवाळी, मार्गशीर्ष, काहीतरी एक्सक्लुझिव्ह मिळेल. आणि हे सगळ्या गोष्टी आम्ही स्वतः बनवतो. जसं की हा कोल्हापूरचा मुखवटा आहे, जसं आमच्याकडे देवासाठी स्प्रे आहे, हळद कुंकू आहे, आमची मेन स्पेशालिटी वक्रतुंड अगरबत्ती आहे. म्हणजे सगळ्या काहीतरी खास घ्यायचं असेल तर आमच्या शॉपला नक्की व्हिजिट करा. देवासाठी काहीतरी खास नक्की आमच्या शॉपला मिळेल.
तर मी काय काय साहित्य घेतलंय हे मी घरी गेल्यानंतर तुमच्या सगळ्यांसोबत शेअर नक्की करेल. तर तुम्हाला यायचं असेल तर तुम्ही या बाप्पा मोरया शॉपमध्ये नक्की भेट द्या.
त्यांच्या दुकानाची खासियत म्हणजे अगरबत्ती आहे. खूप सुंदर सुवासिक अशी अगरबत्ती. खूप सारी माझी शॉपिंग तिथे झाली असती, पण माझ्याकडे ऑलरेडी भरपूर अशा वस्तू माझ्या देवघरात आहेत, त्याच्यामुळे जेवढं लागेल तेवढं घेतलं. पण दिवाळीला, मार्गशीर्षला, नवरात्रीला तुम्ही तिथे नक्की भेट द्या. मग तिथून ते सगळं घेतल्यानंतर आम्ही छोटी मोठी अजून बाकी कपडे वगैरे अशी भरपूर खरेदी केली आणि नंतर आम्ही इकडे ईस्टला आलो, कारण मला साड्यांची शॉपिंग करायची होती, पण खूप जास्त ऊन होतं आणि त्याच्यामुळे मग थोडंसं म्हटलं थंड काहीतरी. मग आम्ही छान स्प्राईट घेतलं आणि ते पीत पीत आम्ही इथे भारत क्षेत्र या त्यांचे भरपूर शॉप आहेत. तर मला खूप जास्त महागातल्या साड्या नको होत्या, त्याच्यामुळे मग मी त्यांचं जे कमी रेटमधलं जे शॉप आहे तर त्या शॉपमध्ये आम्ही तिथे गेलो. मला देवीसाठीच साड्या घ्यायच्या होत्या नवरात्रीमध्ये, तर म्हणजे ते कधीही उपयोगाला येईल त्या पद्धतीनं काठपदराच्या. आणि माझ्याकडं हा पांढरा कलर तर नव्हताच नव्हता, तर मी अगोदर तेच बघितलं आणि छान अशा 3-4 साड्या मी काठपदराच्या 1200, 1300, 700, 800 या रेंजमधल्या मी छान अशा साड्या तिथे खरेदी केल्या मस्त. आणि खूप छान दादरला शॉपिंग करण्यासाठी आहे. तुम्हाला जर जायचं असेल तर तुम्ही नक्की जा. आणि खूप मस्त. आणि ह्या बघा साड्या इतक्या छान, म्हणजे कॉन्ट्रास्ट मला काठ पाहिजे होते त्या पद्धतीनं अशा मी छान 4 साड्या घेतल्या. आणि त्या दादांच्या दुकानात पण छान अशी माझी खरेदी झाली मुखवट्यांची. तर तुम्हाला घ्यायची असेल तर तुम्ही नक्की जा. आणि तुमचा जर काही प्रश्न असेल तर मला तुम्ही तसं म्हणजे कमेंट करा, म्हणजे मग मी तुम्हाला तसं तुम्हाला मी सांगेल. तर या पद्धतीनं माझी नवरात्रीची छान अशी खरेदी झाली. तिथून आम्ही निघालो थेट ट्रेनसाठी यायला, कारण मग खूप जास्त उशीर झाला का इतकी गर्दी असते ट्रेनला. पण तरी सुद्धा बघा आम्हाला 5:30 5:45ला तर आम्ही स्टेशनला होतो. तर त्यावेळेस ही ट्रेन मिळाली आम्हाला आसनगाव. इतकी गर्दी होती का आम्हाला बसायला सुद्धा जागा मिळाली नाही, आम्ही उभं राहूनच अर्ध्यापर्यंत तर आलो. तर असा आमचा छान असा प्रवास झाला. सोन्यापेक्षाही मोलाच्या अशा माझ्या या वस्तू, ज्या की इतका आनंद आणि इतक्या सुंदर अशा या वस्तू आज मी घेऊन आलेली आहे. तुम्हाला मी मगाशी म्हटलं तसं आज आम्ही दादरला गेलो होतो. तर हे बघा किती सुंदर असे देवींचे मुखवटे आज मी घेऊन आलेली आहे. हा पण बघा खूपच सुंदर असं हँडमेड आणि एकदम छान असं वर्क वगैरे फेसिंग, खूपच सुंदर अशा या मूर्त्या आहेत. या मी 2 घेतल्या, भरपूर होत्या वेगळ्या वेगळ्या प्रकारच्या. आणखीन ही एक घेतली, ही अशी साधीच आहे पण छान वाटली मला. हे बघा.
खूपच सुंदर आहेत. आणि आता नवरात्री पण येते, तर म्हटलं त्याच्या अगोदरच थोडीशी अशीच मुखवट्यांसाठी खरेदी करायला. माझ्याकडे आहेत दोन, एक पितळेचा वगैरे पण आहे, कोल्हापूरच्या अंबाबाईचा पण आहे, पण म्हटलं तुळजापूरच्या भवानी आईचा आणि वेगळे असे 4-5 वेगळ्या वेगळ्या प्रकारचे मुखवटे होते, पण जास्त नाही घेतले कारण शेवटी प्राइसचा पण विषय होता. पण शेवटी किंमत जरी जास्त असली तरी काम पण तितकंच छान आहे, त्याच्यामुळं मी हे 3 मुखवटे घेतले. आणि सगळ्यात महत्त्वाची ही गोष्ट, ही आम्हाला म्हणजे घ्यायची ह्या हिशोबानं अजिबात गेलो नव्हतो किंवा मी नावही घेतलं नाही, पण आमच्या साहेबांनाच कुठून दिसली आणि त्यांनी घेतलं. कारण आता नवरात्रीला आपल्याकडे अखंड दिवा सगळीकडे आपण लावतो, पूर्ण 9 दिवस प्रज्वलित ठेवतो किंवा तो शांत होऊ द्यायचा नसतो, तर त्यासाठी तर हा एक अखंड दिवा आहे बघा, जे आपण नवरात्रीसाठी वापरतो. आणि म्हणजे लास्ट 2024 मध्ये हा खूप ट्रेंडिंग होता, म्हणजे इकडे याचे भरपूर असे व्हिडिओ होते. आणि आज काय असं घ्यायचा म्हणून गेलेलो नव्हतो आम्ही, पण या साहेबांना दिसला आणि त्यांनी हा दिवा घेतला. तर आणि त्याच्यामध्ये ही अशी तांब्याची एक तार पण आहे, तर ही अशी याच्यामध्ये ठेवली का ती या वातीमुळे ही अशी छान तापते. आणि ती तापल्यानंतर जर खाली तळाशी आपण तूप वगैरे टाकतो बघा, तर ते खाली तळाशी तसंच घट्ट असं जाड थर त्याचा राहतो आणि मग ते असं तेल पातळ न होऊन व्यवस्थित पेटला नाही जात. तर त्याच्यासाठी हे असं गरम झालं की छान पूर्ण याच्यामधलं तेल तूप काय जे असेल तर ते छान असं पूर्ण संपतानी हा भरपूर मोठा वाटीसारखा असा खोलगट पण भाग आहे, त्याच्यामुळे भरपूर तेल याच्यामध्ये बसतं आणि भरपूर वेळ असा हा दिवा प्रज्वलित राहतो, आपल्याला सारखं सारखं बघावं लागत नाही. आणि छान अशी वात वगैरे त्याची ती पण अशी जाड आहे आणि खूप छान आहे. तर आणि याच्यामध्ये अशी ही बघा जी त्याच्यावरती ठेवायची जी काच आहे तर ती पण खूप जास्त अशी जाड आहे, एकदम थिक आहे आणि खूप छान. आणि याच्यामुळे ना काय होतं का, याच्यामध्ये असं हे असं ठेवलं का ते दिसायला पण खूप सुंदर दिसतंय बघा. आणि त्याच्यामुळे किती हवा लागली काय तर आपला दिवा असा शांत होणार नाही, एकदम छान असा दिसतोय बघा किती सुंदर. तर आता हे असं अचानकच आम्ही घेतलं, असं काय विचार नव्हता घ्यायचा. तर हा दिवा बघा, हा मी मागच्या वर्षी घेतलेला होता. तर हा पण मला तेव्हा छान वाटला होता, तेव्हा मी या टाईपचा दिवा होता, पण तो काय तेवढा व्यवस्थित त्याची जी चावी होती ती एवढी वर्क करत नव्हती म्हणून आम्ही त्यावेळेस तो घेतला नाही आणि हा दिवा घेतला होता. पण याची काच आहे ती थोडीशी पातळ आहे याच्या मानाने आणि हा दिवा दिसायला खूप सुंदर आहे, पण हा मला तेवढा काही वर्क वाटत नाही कारण तो त्याची वात आहे ती पण विजते, ती वरती घ्यायला येत नाही आणि याच्यामध्ये तेल तसंच राहतं आणि काहीच उपयोग होत नाही, कारण एवढा मोठा दिवा आपण काही रेग्युलर असा वापरत नाही, नवरात्रीत वगैरेच वापरतो. त्याच्यामुळे जर तुम्हाला मोठा दिवा घ्यायचा असेल तर तुम्ही या पद्धतीचाच दिवा घ्या, खूप छान. याच्यामध्ये अजून छोटी साईज पण होती तिथे, पण मग मोठा घेतला तर आपल्याला सारखं सारखं दिव्याकडे बघावं लागत नाही. असा हा खूप सुंदर खूप छान असा हा अखंड दिवा घेतलेला आहे मी. तर याची प्राइस पण तुम्हाला सांगते मी. हा मला 1850 रुपयाला मिळाला, की जो खूप म्हणजे चांगल्या रेटमध्ये मिळाला असं मला वाटतं, कारण मागच्या वर्षी हा खूप ट्रेंडिंगमध्ये होता, त्यावेळेस कोण 2100 कोण 2700 2800 अशी किंमत सांगत होते. तर त्या दादांकडे छानच आम्हाला हा चांगल्या किमतीमध्ये आणि खूप छान पद्धतीनं हा दिवा आम्हाला मिळालेला आहे. आणखीन तुम्हाला मी दाखवते काय काय घेतलं. तर हे हळदी कुंकवाचं पण आहे ते, म्हणजे बिना केमिकलचं खूप छान असं हळदी कुंकू होतं तिथे, मग ते घेतलं. त्या दुकानामध्ये खूप जास्त अशा भरपूर असं साहित्य आहे त्या दादांकडे. आणि हा त्यांनी स्प्रे आम्हाला तसाच फ्रीमध्ये असा दिला, म्हणजे त्यांना खूप छान. शेवटी कसं असतं बघा, आपण गेल्यानंतर आपलं बोलणं किंवा एखाद्या माणसाशी कनेक्ट होणं ह्या सगळ्या गोष्टी पण असतात, तर त्यांना ते खूप छान वाटलं. त्यामुळे त्यांनी आम्हाला चंदन किंवा हे, आणि त्यांचा मेन आहे ते अगरबत्तींचा त्यांचा व्यवसाय आहे म्हणजे, तर ते दुसऱ्यांना पण सेल करतात की ते त्यांना म्हणजे कामासाठी पण उपयोग येईल किंवा व्यवसाय त्यांचा ते सुरू करतील, या पद्धतीचं काम ते दादा खूप छान करतात. आणि एकदम छान रेटमध्ये, म्हणजे हे जे मुखवटे आहेत ते पण बाकीच्या बाहेर आपण जे घेतो त्यापेक्षा थोडे जरी महाग असले तरी सुद्धा त्यांचं काम खूप छान आहे, त्याच्यामुळे मग ते थोडंसं महाग वाटतं आपल्याला. तर याची किंमत हे कितीला घेतलं होतं आपण? आता एवढं मी डायरेक्ट मला तुम्हाला प्राइस नाही सांगता येणार, जर तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही मला कमेंट करा, मग मी तुम्हाला कमेंटमध्ये सांगेन. तर हे अगरबत्ती वगैरे छान असं त्यांच्याकडे खूप मस्त असा सुगंधी अगरबत्ती पण होत्या, तर त्या पण घेतल्या. आणि ही एक देवीसाठी चुनरी की ज्या आपण कधीही आपल्याला देवीसाठी वापरता येईल, तर त्यासाठी मी ही एक 2 मीटरची अशी चुनरी घेऊन ठेवली, म्हणजे ती फक्त देवीसाठीच वापरता येईल त्यासाठी. आणि छान असं आता नवरात्र आहे तर देवीसाठी किंवा 9 कलर आपल्या आपण बायका पण घालतो किंवा देवींसाठी म्हणून मी छान अशा साड्या पण घेतल्या, ज्या की बाकीच्या कलर माझ्याकडे आहेत पण जे कलर माझ्याकडे नव्हते तर त्यासाठी मी अशा 2-4 छान अशा साड्या मी घेतल्या.
तर हा मोरपंखी कलर वगैरे. आणि कसं होतं का देवीसाठी वापरलेल्या साड्या आपण देवीला घालणं पण योग्य नाही, त्याच्यामुळे नवीन कोरी साडीच असावी. तर त्यासाठी छान अशा साड्या बघा, खूप छान कलर मध्ये. तर मी 4 अशा साड्या पण घेतल्या आणि माझ्याकडे व्हाईट कलर नव्हता, तर म्हणून मग मी हा देवीसाठीच मी ह्या सगळ्या साड्या माझ्यासाठी नाही देवीसाठीच मी घेतलेल्या आहेत. आणि हा एक ग्रे कलर, बाकी माझ्याकडे हे कलर आहेत पण ते मी वापरलेले आहेत, त्याच्यामुळे मग मी हे नवीन देवीसाठी म्हणून असे छान अशा साड्या पण घेतल्या. तर अशी आमची आजची खरेदी छान अशी झाली. तर तुम्हाला जर त्या शॉपमध्ये जायचं असेल तर मी त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर किंवा त्यांचा ॲड्रेस मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते. आणि जर तुम्हाला काही असेल विचारायचं तर मला तशी कमेंट करून नक्कीच सांगा. आणि हा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून सांगा. तर चला तर मग अशा छान छान व्हिडिओ सोबत पुन्हा भेटूया. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.